भारतीय उद्योग विश्वात कालपासून एका मोठ्या विषयावर चर्चा होत आहे. हिंडनबर्गच्या धोक्यातून सावरत असलेल्या अदानी समूहापुढे आता पुन्हा एकदा अमेरिकेतून मोठे कायदेशीर संकट उभे राहिले आहे. केवळ आरोपच नाही, तर आता थेट अमेरिकन न्यायालयात गौतम अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्या विरोधात खटला चालवण्याची प्रक्रिया वेगवान झाली आहे. यामुळे अदानी समूहाचे शेअर्स पुन्हा एकदा गडगडले आहेत. हे नेमकं प्रकरण काय आहे, अमेरिकेने अदानींवर कोणते आरोप केले आहेत आणि यात भारत सरकारची भूमिका काय, हे सर्व आपण आज या व्हिडिओतून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. हे संपूर्ण प्रकरण अदानी ग्रीन एनर्जी या कंपनीशी संबंधित आहे. अमेरिकेच्या सिक्युरिटीज अँड एक्सचेंज कमिशनने न्यूयॉर्कच्या न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे. आरोप असा आहे की अदानी समूहाने भारतातील सौर ऊर्जा प्रकल्प मिळवण्यासाठी भारतीय सरकारी अधिकाऱ्यांना सुमारे दोनशे पन्नास दशलक्ष डॉलर्स, साधारणपणे दोन हजार शंभर कोटी रुपये लाच देण्याचे आश्वासन दिले होते किंवा लाच दिली होती. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की लाच जर भारतीय अधिकाऱ्यांना दिली तर खटला अमेरिकेत का? त्याचे कारण असे आहे की हे प्रकल्प राबवण्यासाठी अदानींनी अमेरिकन गुंतवणूकदारांकडून कोट्यवधी डॉलरचा निधी उपलब्ध करून घेतला. निधी उभारताना त्यांनी गुंतवणूकदारांना सांगितले होते की कंपनी भ्रष्टाचारापासून पूर्णपणे दूर आहे आणि सर्व नियम पाळत आहे. अमेरिकन कायदेतज्ञांच्या मते ही गुंतवणूकदारांची फसवणूक आहे, कारण त्यांनी चुकीची माहिती देऊन अमेरिकन बाजारातून पैसे उभारले. चालू महिन्यातील ताज्या घडामोडींनुसार अमेरिकन नियामक मंडळाने आता न्यायालयाकडे परवानगी मागितली आहे की त्यांना गौतम अदानी आणि सागर अदानी यांना ईमेलद्वारे समन्स बजावण्याची परवानगी मिळावी. पारंपरिक मार्गाने नोटीस पाठवण्याचे प्रयत्न अयशस्वी झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. या बातमीमुळे शुक्रवारी अदानी समूहाच्या शेअर्समध्ये पाच ते पंधरा टक्क्यांपर्यंत मोठी घसरण पाहायला मिळाली. यामुळे गुंतवणूकदारांचे अब्जावधी डॉलर्स बुडाले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, भारत सरकार यात काय करत आहे? या प्रकरणात अमेरिकन नियामकांनी कोर्टात सांगितले आहे की त्यांनी या संदर्भात भारत सरकारकडे कायदेशीर सहकार्य मागितले होते, परंतु तिथून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. भारत सरकारने याला खाजगी व्यक्ती आणि संस्थांशी संबंधित कायदेशीर बाब असे म्हटले आहे. दुसरीकडे भारतातील विरोधी पक्षांनी, विशेषतः राहुल गांधी यांनी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. अदानींना सरकार वाचवत आहे आणि अशा मोठ्या घोटाळ्यानंतरही त्यांना अटक का होत नाही, असा सवालही विरोधकांनी संसदेत उपस्थित केला. सरकार मात्र हे प्रकरण दोन देशांमधील कायदेशीर प्रक्रियेशी संबंधित असल्याचे सांगून सावध पवित्रा घेत आहे.
अदानी समूहाने हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी या आरोपांना निराधार म्हटले असून आम्ही सर्व कायद्यांचे पालन केले आहे आणि या प्रकरणाचा कायदेशीर लढा देऊ असा विश्वास व्यक्त केला आहे. हिंडनबर्ग वादानंतर अदानी समूह नुकताच सावरत होता, परंतु अमेरिकेतील या नवीन खटल्याने त्यांच्या अडचणीत प्रचंड वाढ केली आहे. जर अमेरिकन न्यायालयाने कठोर भूमिका घेतली तर अदानींच्या जागतिक मंचावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. अदानी या संकटातून सुखरूप बाहेर पडणार का, हा आता मोठा प्रश्न आहे. कारण भारतातले केंद्र सरकार पूर्णपणे अदानींच्या समर्थनात असले तरी अमेरिकेतील परिस्थिती मात्र वेगळी आहे. त्यामुळे येत्या काळात अदानींच्या समस्या वाढल्या तर त्या प्रमाणात जगभरात भारताची व त्यातही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची नाचक्की होऊ शकते.